उपासनेचे सामर्थ्य समाजाला नेमकेपणाने पटवून देणाऱ्या समर्थ रामदास स्वामींनी श्रीरामांना आणि हनुमंतांना आपले उपास्य मानून समाज प्रबोधन केलं. संघटना बांधणी, तरुणांना प्रोत्साहन देणे, त्यांना व्यसन लावायचे ते बलोपासनेचे हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून समर्थांनी सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर परिसरात 10 वर्षात 11 मारुती मंदिराची स्थापना केली. यातलं सांगली जिल्ह्यातील बहे गावात असणाऱ्या मारुती मंदिराला आज आपण जाणार आहोत. समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुती मंदिरांपैकी एक मारुती मंदिर रामलिंग बेटावर आहे. हे Ramling bet Sangli जिल्ह्यातील वाळवे तालुक्यातील बहे गावातून वाहणाऱ्या कृष्णा नदीवर आहे. हे ठिकाण इस्लामपूरपासून 13 किलोमीटर अंतरावर आहे. नदीवर असलेल्या बंधाऱ्यावरून मंदिरापर्यंत जायला एक वाट बांधून काढली आहे. कृष्णा नदीच्या पात्रात बरोबर मध्यभागी असलेल्या या बेटाच्या निर्मितीचा इतिहास प्राचीन आणि धार्मिक असा आहे. रामलिंग मंदिरामागे हे मारुती मंदिर आहे. समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेल्या 11 मारुती मंदिरापैकी असे हे मारुती मंदिर आहे. समर्थांनी स्थापना केलेल्या 11 मारुती मंदिरापैकी हा मारुती सर्वात मोठा व भव्य आहे. त्यामुळे याला भव्य मारुती किंवा विक्राळ मारुती असेही म्हणतात. ही मूर्ती भीमरूपी असून फार सुंदर आहे. या मारुतीची स्थापना कशी झाली याबद्दल सांगायचं झालं तर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रामलिंग बेटावर समर्थ रामदास स्वामी एकदा तीर्थाच्या दर्शनासाठी आले. इथं मंदिरात असणाऱ्या महादेवाच्या पिंडीचं व श्रीराम, लक्ष्मण, सीता यांचं दर्शन घेतल्यानंतर मारुती कुठे दिसेनासं झाले. तेव्हा समर्थांनी गावकऱ्यांना याबद्दल विचारलं. तेव्हा गावकऱ्यांनी सांगितलं, इथं असणारी मारुतीची मूर्ती यवनाच्या भीतीपोटी आमच्या पूर्वजांनी ती मूर्ती भीमकुंडात टाकली आहे. त्यानंतर समर्थांनी बहे गावातील गावकऱ्यांना 11 खंडीचा नैवेद्य तयार करण्यास सांगितला व त्यांनी डोहात बुडी मारून मारुतीची 11 गज उंचीची सुवर्णमूर्ती वर काढली. मूर्ती पाण्यातून वर आणल्यानंतर मूर्तीला दाखवण्यासाठी जो नैवेद्य गावकऱ्यांना बनवायला लावला होता तो तयार नव्हता. मारुतीरायांनी समर्थांना आज्ञा केली की कलियुगात ही मूर्ती बाहेर राहणे धोक्याचे आहे व तिची स्थापना केल्यास लोकांत भक्तीऐवजी सुवर्णमूर्ती असल्याने मोह उत्पन्न होईल, तेव्हा तिची स्थापना करू नये व ही मूर्ती परत डोहात ठेवावी व आपल्या हाताने दुसरी मूर्ती तयार करून तिची स्थापना करावी. तेव्हा समर्थांनी ही मूर्ती परत डोहात ठेवली व चुना तयार करून तिच्यासारखी दुसरी मूर्ती तयार केली आणि ही मूर्ती रामलिंग बेटावर रामलिंग मंदिरामागे या मूर्तीची स्थापना केली.
हे रामलिंग देवालय कृष्णा नदीवरच्या बरोबर मधोमध असलेल्या खडकावर आहे. पूर्वी या जागी छोटंसं मंदिर होतं, पण आज जे आपण हे मंदिर बघतोय हे 14व्या शतकात बांधलं गेलं आणि मग येणाऱ्या काळात मंदिर परिसराचा जीर्णोद्धार झाला. मंदिरासमोर नंदी मंडप आहे. या नंदी मंडपात सुरेख असा काळ्या पाषाणातील नंदी आहे. मंदिरात प्रभू श्रीरामांनी पूजा केलेले भव्य शिवलिंग गाभाऱ्याच्या बरोबर मध्यभागी आहे. पिंडीमागे राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत. मंदिराचा गाभारा व शिखर वैशिष्ट्यपूर्ण नक्षीकामाने सुशोभित आहे. या मारुती मंदिराशेजारी छोटंसं गणपतीचं मंदिर आहे. या रामलिंग बेटावर रामनवमी, Hanuman jayanti, रामदास नवमी मोठ्या उत्साहात पार पडते. रामायण काळात ही भूमी दंडकारण्य म्हणून ओळखली जायची. हे जे बहे गाव आहे या गावाचा उल्लेख धार्मिक साहित्यांमध्ये बाहे, भाऊक्षेत्र, बहुक्षेत्र असा केलेला आहे. पण येणाऱ्या काळात या नावाचा अपभ्रंश होऊन या गावाचं नाव बहे असं झालं. या बेटाचा परिसर चिंच, वड, जांभूळ, पिंपळ व इतर फुलझाडांनी गजबजलेला आहे. बेटाच्या सर्वात उंच जागेवर हे श्री रामलिंग देवालय आहे. मंदिराच्या चारी बाजूनी भक्कम दगडी बांधकाम केलं आहे. मंदिराच्या दगडी प्रवेशद्वाराला 18 दगडी पायऱ्या आहेत. मंदिर परिसरात फिरत असताना पाण्याचा आवाज आपल्या सतत कानी पडतो. या बेटावर मुख्य मंदिरासमोर अजून काही मंदिरं बघायला मिळतात. यातलं एक मंदिर महादेवाचं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवपिंड आहे, तर त्याच्या सभामंडपात हनुमानाची मूर्ती आहे. हे जे दुसरं मंदिर आहे ते जनाबाईंचं आहे. कृष्णा नदीच्या मध्यभागी असलेल्या या निसर्गसुंदर स्थळाचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास होत आहे. कृष्णेच्या पाण्यामुळे निसर्गाचं वरदान या गावाला लाभलं आहे. इथे येणाऱ्या पर्यटकांची आणि भाविकांची संख्येतही दिवसेंदिवस वाढ होत आहे. पण अशा या धार्मिक स्थळांचं पावित्र्य जपणं ही आपली तितकीच जबाबदारी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या भागात.